हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथेतील तिसावी कथा श्री गौरांगदास बाबाजी यांची आपण पाहत आहोत. त्याचा पहिला भाग आपण ऐकलाय, आता आपण दुसरा भाग ऐकूया. अशा प्रकारे त्या देवीवरती या धीरेंद्रची अतिशय श्रद्धा बसली आणि दिवसरात्र तो तिच्या चिंतनामध्ये मग्न राहू लागला. तिच्या चिंतनामध्ये तो कधीकधी सकाळपासून संध्याकाळपर्यंत ध्यानस्थ असा बसे आणि त्यामुळे त्याची जी वहिनी होती तिला स्वयंपाकघरात आपल्या दिराच्या जेवणासाठी तिष्ठत राहावं लागे. एक दिवस वहिनी म्हणाली, तुम्ही देवाची देवीची इतकी पूजा करता, तर तिच्या कृपेचा तुम्हाला काही अनुभव आला आहे काय? हे ऐकल्यावरती धीरेंद्रचे डोळे भरून आले. तो रुद्धकंठाने वहिनीला म्हणाला, वहिनी, काय सांगू तुम्हाला, तिच्या कृपेचा अनुभव मी दर क्षणी घेत आहे. मी जेव्हा पंचवटीमध्ये जाऊन ध्यानाला बसतो तेव्हा तेथील झाडीमधून ती आपला मेहंदीने रंगलेला सुंदर हात काढून माझ्या डोक्यावरती ठेवते. अशा प्रकारे धीरेंद्रची ध्यानामध्ये म्हणजेच आध्यात्मिक मार्गामध्येही प्रगती होत होती आणि इकडे विद्याभ्यासही चाललेला होता. त्यावेळेला चांगडीपोताहून कलकत्त्याला धीरेंद्रनाथ हा रेल्वेने जात असे. एक दिवस असाच तो रेल्वेनी जात असताना रेल्वेच्या डब्यामध्ये एका कोपऱ्यात त्याला एक वैष्णव बसलेले दिसले. त्यांच्या ललाटावरती हरिमंदिराचा तिलक होता, गळ्यात तुळशीची माळा होती आणि हातामध्ये नामजपाची स्मरणी होती. त्यावरून त्याच्या लक्षात आलं की हे वैष्णव आहेत. त्यांच्याजवळ जाऊन त्यांना नमस्कार करून धीरेंद्रने विचारलं, आपण एखाद्या श्रेष्ठ अशा कृष्ण भक्त वैष्णवाला ओळखता का? हां, ओळखतो. कोण आहेत ते? त्यांना बडे बाबा के शिष्य श्री रामदास बाबाजी महाराज असं म्हणतात. हे बडे बाबा कोण आहेत? बडे बाबांचं नाव श्री राधारमण चरणदास देव असं आहे. त्यांना बडे बाबा ह्या नावाने सगळे लोक ओर ओळखतात. त्यांचं शरीर हे विशाल होतं आणि त्यांच्या शक्तीही अत्यंत प्रचंड होत्या. होत्या म्हणजे आता ते नाहीत का?
ते शरीराने आत्ता नाहीत, परंतु ते नाहीत असं म्हणणं ठीक नाही, कारण आजसुद्धा जो कोणी त्यांना शरण जातो त्याला ते दर्शन देऊन कृतार्थ करतात आणि आपला परिचयही देतात आणि त्यांच्या असाधारण व्यक्तिमत्वाचं, असाधारण अशा शक्तीचं आणि त्याच्या त्यांच्या करुणेचं हे सर्वांना अनुभवसुद्धा येतो. असाधारण व्यक्तिमत्व कोणचं, कसलं असाधारण व्यक्तिमत्व? ते श्रीमन महाप्रभू आणि श्री नित्यानंद महाप्रभू या दोघांच्याही करुणेचं जणू मूर्तिमंत रूप आहे. जणू काय त्यांनी दोघांनी देह सोडल्यानंतर त्याच्या कृपेला पारखे झालेल्या अनेक भक्तांना त्यांची कृपा मिळवून देण्यासाठी त्यांच्या कृपेनेच हे शरीर धारण करून या पृथ्वीवरती जन्म घेतलेला आहे. ह्या बडेबाबांनी न जाणो कित्येक पाखंडी लोकांना मार्गावर आणलं, कित्येक पापी तापी जीवांचे उद्धार केलेले आहेत. त्यांची करुणा इतकी मोठी आहे की त्यांनी करुणेने एका शवाला सुद्धा तिरडीवरून उठवलं, त्याच्या कानामध्ये मंत्र सांगितला. तो जो कोणी व्यक्ती होता तो त्या मंत्राचा जप त्यांनी केला आणि नंतर तो परत मरण पावला. अशा प्रकारे त्यांची करुणा ही अक्षरशः पशु पक्षी आणि अगदी झाडांना सुद्धा मिळते. दिग्नगर येथील जो पिंपळ होता तो ते जेव्हा कीर्तन करत त्या कीर्तनाच्या तालावरती तो पिंपळ नाचत असे, सळसळ करत असे. ही कथा आजसुद्धा बंगालमध्ये घराघरामध्ये सांगितली जाते. चरितसुधा नावाच्या एका पुस्तकामध्ये त्यांचं चरित्र संपूर्ण सांगितलेले आहे. त्या चरित्राचे सहा खंड आहेत. आजसुद्धा कित्येक लोक त्यांच्या कृपेचा अनुभव घेऊन कृतार्थ होत आहेत. मग मला त्यांची कृपा कशी मिळू शकेल? जर तुम्ही त्यांचे शिष्य श्री रामदास बाबाजी यांना शरण गेलात तर तुम्ही सुद्धा सहजपणे त्यांची कृपा प्राप्त करू शकाल. श्री रामदास बाबाजी हे सुद्धा अत्यंत शक्तिशाली असे सिद्ध महात्मा आहेत. जणू काय ते बडेबाबांची दुसरी प्रतिमा आहे. आजकाल ते कलकत्त्यामधील कोल्हूटोला या भागामध्ये मोतीलाल शील यांच्या लॉजमध्ये राहत असतात.
हे ऐकल्यावरती धीरेंद्र कुठला कॉलेजला जातोय? तो गाडीतून कलकत्त्याला उतरला आणि थेट पोचला मोतीलाल शील यांच्या लॉजवरती. त्यावेळेला रामदास बाबाजी बाहेरच्या वरांड्यामध्ये शतपावली करत होते. त्यांच्या गळ्यामध्ये फुलांची माळा होती आणि हातामध्ये स्मरणी होती. धीरेंद्रला पाहताच त्यांच्या जाणकार दृष्टीने त्याच्या अंतराचा ठाव घेतला आणि त्याच्यावरती अत्यंत प्रेम उधळत त्यांची नजर जणू त्याला कुरवाळू लागली. धीरेंद्रने जेव्हा रामदास बाबाजींच्याकडे पाहिलं तेव्हा त्याला असं वाटलं की अनेक दिवसांपासून आपलं जे हरवलेलं धन आपण शोधत होतो तेच हे जणू आपल्यासमोर उभा आहे. धीरेंद्र दुरूनच त्यांना नमस्कार करून उभा राहिला आणि त्याने मनातल्या मनात प्रार्थना केली की जर आपण माझे गुरुदेव असाल तर कृपा करून मा माझ्या गळ्यात आपल्या गळ्यातली माळ घालावी. गुरुदेव त्याच्याजवळ आले आणि त्यांनी आपल्या गळ्यातली माळ त्याच्या गळ्यात घातली. त्याबरोबर मात्र धीरेंद्रचा संयम सुटला आणि त्यांच्या चरणावरती पडून तो हे गुरुदेव, हे गुरुदेव, दया करा गुरुदेव असे म्हणून रडू लागला. गुरुदेवांनी त्याला दोन्ही हाताने वर उठवलं, आपल्या कवेमध्ये घेतलं आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवत ते म्हणाले, काळजी करू नको, तू माझाच आहेस. शुभ मुहूर्तावरती शील लॉजमध्ये धीरेंद्रची दीक्षा झाली. कानावरती मंत्र पडताच धीरेंद्र ध्यानस्थ झाला आणि आठ तासानंतर त्याचं ध्यान उतरलं. त्यावेळेला त्याला स्वतःच्या दिव्य स्वरूपाचं दर्शन झालं. त्यांनी पाहिलं की तो स्वतः एक बारा वर्षाची सुंदर अशी गोरीपान आणि रजबाला आहे आणि तो यमुना तटावरती जाऊन फुलं गोळा करून आणत आहे आपल्या ओच्यामध्ये राधाराणीच्या शृंगारासाठी. अशा प्रकारे त्याला स्वतःच्या स्वरूपाची ओळख पटली. यानंतर गुरुदेवाच्या मधुमय संगतीचा त्याला लाभ होऊ लागला आणि त्यांच्या संगती वाचून एक क्षणही घालवणं आता हळूहळू धीरेंद्रला अवघड होऊ लागलं.
तो बहुधा रोजच घरातून निघे कॉलेजला जातो म्हणून, आणि अर्थातच आपले गुरुदेव श्री रामदेस रामदास बाबाजी यांच्याकडे शील लॉजवरती पोचत असे. त्यांचा देवदुर्लभ असा सत्संग आणि अक्षरशः दगडालाही पाझर फोडणारं त्यांचं सुमधुर कीर्तन यांचा लाभ तो घेत असे. श्री गुरुदेवांच्या संगतीत त्याचा परमेश्वरावरील अनुराग जास्तीत जास्त भडकू लागला. त्याच्या कानामध्ये क्षणोक्षण दिवसभर गुरुदेवांचं मधुर मधुर कीर्तन घुमत राहत असे आणि त्यांच्या संगतीतल्या सर्व आठवणींमध्ये आणि त्यांच्या आठवणींमध्ये तो आपलं भान विसरून बसून राहत असे. समोर असूनही त्याला वस्तू दिसत नसत आणि कानावर पडलेल्या गोष्टी त्याला ऐकूही येत नसत. अशा प्रकारे तो पूर्णपणे गुरुदेवांचा होऊन गेलेला होता. आता एक दिवस धीरेंद्रने घर जे सोडलं ते परत न येण्याच्या निर्धारानेच, आणि तो आपल्या गुरुदेवांच्याकडे कलकत्त्याला शील लॉजवरती जाऊन बसला. इकडे घरी रात्र झाल्यावरती अजूनही धीरेंद्र घरी कसा आला नाही म्हणून आईला काळजी वाटू लागली. आई खूप वेळ वाट पाहत होती, मनातली चिंता वाढत होती, परंतु कसे तरी तिने धैर्य धारण केलेलं होतं. ती मनात म्हणत होती की आता तर झोपायची वेळ होत आली, बहुतेक आता हा त्या देवीच्या देवळात गेला असेल आणि तिथे तो ध्यानाला बसल्यामुळं त्याला वेळेचं भान राहिलं नसेल. तो काही आता रात्री परत यायचा नाही, आता तो उद्या सकाळी परत येईल, असं म्हणून आईने आपल्या मनाची समजूत काढली. परंतु सकाळीसुद्धा धीरेंद्र काही घरी आला नाही. तेव्हा घरातल्या सगळ्या लोकांनी शोधायला सुरुवात केली. त्यांचे जे मोठे भाऊ होते श्री बंकिमचंद्र चक्रवर्ती, हे त्यांना शोधत शोधत बरोबर या श्री रामदास बाबाजींच्या आश्रमामध्ये येऊन पोचले. त्यांचा अंदाज अगदी बरोबर निघाला. धीरेंद्र कालच इथे येऊन बसला होता आणि घरी परत न येण्याचा निश्चय त्याने केलेला होता. परंतु बंकिम बाबूंच्या बरोबर त्याला गुरु आज्ञेमुळं घरी जावं लागलं. तो घरी आल्यावरती आईने त्याला घट्ट मिठी मारली आणि अश्रुपूर्ण नेत्रांनी त्याला पाहत ती म्हणाली, बेटा, मला माहीत आहे रे की तुझ्या हृदयामध्ये विशुद्ध अशा भगवत प्रेमाचा प्रकाश आहे. तू फार दिवस ह्या संसाराच्या आणि घराच्या मोहात राहणार नाहीस, परंतु मला तुझा वियोग असह्य आहे. मी तू गेलास तर मरून जाईन. तू प्रतिज्ञा कर की मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तू घर सोडणार नाहीस. आईची ही करुणार्द्र अवस्था बघून धीरेंद्रचं मन पाघळलं आणि त्याने आईला वचन दिलं की आई, तुला सोडून मी जाणार नाही. आता धीरेंद्रने शिक्षणावरती आपलं लक्ष केंद्रित केलं. तो अगदी नियमित कॉलेजला जाऊ लागला आणि आपल्या वागण्याने आई वडील प्रसन्न राहतील अशी काळजीही घेऊ लागला. इंटरमिडिएटची परीक्षा प्रथम श्रेणीमध्ये पास करून कलकत्त्याच्या स्कॉटिश चर्च कॉलेजमध्ये त्याने प्रवेश घेतला. अत्यंत प्रतिभाशाली आणि चारित्र्यवान असा विद्यार्थी असल्याने तो फारच लवकर सर्व गुरुजनांचा अत्यंत प्रिय विद्यार्थी बनला. एका इंग्रजीच्या प्रोफेसरांनी त्याच्या सात्विक चारित्र्यामुळे त्याचं नाव मास्टर प्युरिटरन असं ठेवलेलं होतं. विद्याध्ययनामध्ये जसा हा धीरेंद्र पुढे होता तसाच खेळ आणि व्यायाम ह्याच्यामध्येही तो अतिशय हुशार होता. फुटबॉल तर तो खूप सुंदर खेळत असे आणि त्यामुळे कलकत्त्यातील सर्व टीममध्ये धीरेंद्रला आपल्या टीममध्ये सामील सामील करून घेण्यासाठी चुरस लागलेली असते. कुस्तीसुद्धा तो इतकी छान खेळे की एका जपानी पहिलवानाला मात देऊन त्याने विशेष कीर्ती प्राप्त केलेली होती. आता आई वडील आणि सर्व गुरुजन हे त्याच्या बहुमुखी प्रतिभेचं चंद्राप्रमाणे पसरणारं आणि वाढणारं चांदणं पाहून अतिशय खुश होते. परंतु भगवत प्रेमाचा अग्नी त्याच्या हृदयामध्ये नित्य जळत असे आणि घरात राहून अगदी सारखं आपल्या सद्गुरूंकडे न जाता, परंतु त्याची साधना ही थोडीफार का होईना चालूच होती. आणि त्याच्या मनातली ही भगवत प्रेमाची ज्वाला एखाद्या हलक्याशा वाऱ्याच्या झुळकीने सुद्धा पेटून उठेल अशा एका टप्प्यावरती येऊन थांबलेली होती. आणि ती भगवत प्रेमाची ज्वाला भडकून एक दिवस शेवटी धीरे धीरेंद्रनी घड सोडलं. त्यासाठी त्याला काय कारण झालं हे आपण पुढील पाहात ऐकू. हरिओम.